प्रत्येक शहर आणि परिसरामध्ये घडत आहेत, तेही मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र आणि कर्मज्ञान देणारे श्रीकृष्णाच्या भूमीमध्ये. आज मंदिरापेक्षा टपरी, हॉटेलवर नको ते कपडे घालून धिंगाणे घालणाऱ्या मुलामुलींचे दागिने, आचार विचार पाहताना या देशाचा शक्तिस्तंभ दरवर्षी ढासळत आहे याची जाणीव होत आहे. केवळ मोबाईल, सोशल मीडियाचे वेड कुणालाही आधुनिक करीत नाही याची जाणीव नसलेल्या वर्तमान पिढीला चरित्र म्हणजे काय, आपलं जगणं कशासाठी, देश, देवधर्म आणि संस्कृतीचा तिटकारा करणारे हिंदी चित्रपट, कमेंट्स सर्व काही बेभान होत आहे. या देशाचं वैभव, संस्कृती, आदर्श विचारसरणी आणि आदर्श व्यक्तिमत्वांचे विचार, आचरण स्वीकार करण्यात येत आहे. त्यामुळे आजच्या समाजाने, पालकांनी स्वतःच्या समृद्धीचा अतिरिक्त हव्यास बाजूला ठेवत आपल्या घरातील पिढीला सुसंस्कृत करण्यावर भर द्यावा ही काळाची नितांत गरज आहे. अन्यथा हा देश स्वार्थ, व्यभिचार आणि गुन्हेगारीच्या पाशात अडकून आपलं अस्तित्व उद्ध्वस्त करून टाकेल. त्यासाठी उठा, जागे व्हा, अन्यथा आपल्या भारतभूमीचा शक्तिस्तंभ उद्ध्वस्त होईल, अशी आर्त हाक अमृतवक्ता विवेक घळसासी यांनी अमृतमंथन व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना समाजाला दिली. यावेळी मोठ्या संख्येने श्रोतावर्ग उपस्थित होते. सोळा डिसेंबर रोजी साईनगर येथील साईरत्न लॉन येथे अमृतमंथन व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प जेथे आहोत तेथे सैनिक बनून या अमृतवक्ता विवेक घळसासी गुंफणार आहेत. या अमृत व्याख्यानमालेचा सहपरिवार युवा पिढीला सोबत घेऊन लाभ घेण्याचे आवाहन आयोजक तुषार भारती यांनी केले आहे.
उंदीर जसं कुरतडतो तसे यांनी पत्थर कुरतडले, डोंगर कुरतडले आणि एक्केचाळीस कर्मवीरांचे प्राण वाचवले. म्हणजे परंपरागत ज्ञान आणि डिझास्टर मॅनेजमेंट याच्यामध्ये आपल्या देशाने केलेला उत्कर्ष जगाने पाहिला आणि जग थक्क झालं. आणि जगाला दुसरी एक गोष्ट कळाली की हा देश दहा पंधरा वीस वर्षापूर्वी अशा आपत्तीत सापडलेल्या गरिबांना मरू देत होता, खुशाल मरू देत होता. पण आता या देशामध्ये अशी एक अद्भुत जागृती आलेली आहे की अत्यंत कष्टाळू, गरीब, मेहनत मोलमजुरी केल्याशिवाय ज्यांचं पोट भरू शकत नाही अशा गरिबांच्यासाठी करोडो रुपये खर्च करण्यासाठी हे सरकार सिद्ध आहे. एकही क्षेत्र असं नव्हतं की जे कामाला लागलेलं नव्हतं. मग त्याच्यामध्ये धार्मिक यज्ञयागापासून, जपतपापासून, नवस सायसापासून हसणारे हसोत, पण ती पण एक गरज असते, दवा आणि दुवा दोन्हीही.
हे सगळं दिसलं आणि जगाच्या एक आणखीन गोष्ट लक्षात आली की भारत आत्ता असा आहे की विविध क्षेत्रातल्या सगळ्या यंत्रणांचं तो सुनियोजित संघटन करू शकतोय आणि एखादी आपत्ती तो परतवून लावू शकतो. सगळं छान आहे. आपल्याकडची उत्पादनं वाढतायत, विक्री वाढते आहे. कोरोनानंतर आपल्याकडे रिअल इस्टेटमध्ये आलेली मंदी संपून नव्याने घरांची विक्री आता पुन्हा वेगाने सुरू झाली आहे. ह्या दिवाळीमध्ये पुण्या, मुंबई, बेंगलोर सारख्या, हैदराबाद सारख्या शहरामध्ये सदनिकांची जी विक्री झाली आहे ती जगाला अचंबित करणारी आहे. आणि चीनमध्ये मात्र रिअल इस्टेट मोडकळीला आहे. नव्या नव्या शिक्षण संस्था इथे उभ्या राहत आहेत ज्यांची जागतिक पातळीवरती कीर्ती आहे. अशा पण संस्था इथे आता जगाचं लक्ष वेधून घ्यायला लागलेल्या आहेत. म्हणजे अध्यात्मापासून अर्थकारणापर्यंत, अर्थकारणापासून राजकारणापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते आहे. पण तरीही मा भारती आतून अस्वस्थ आहे. आपण सगळे या देशावर, या देशातल्या कणाकणावर प्रेम करणारे लोक आहोत आणि त्यामुळं कधीतरी आपण या धरतीला कान लावला तर यशाचा आनंद तिच्यामध्ये धडकताना दिसतोच आहे. पण त्याच वेळी एक खंत सुद्धा तिच्या अंतःकरणामध्ये आहे याची आपल्याला जाणीव होते. आणि ती खंत अशी आहे की हा देश एका बाजूनी भौतिक क्षेत्रामध्ये राम मंदिराची उभारणी, रामललांची प्रतिष्ठापना हे सुद्धा एका अर्थाने भौतिकच आहे, कारण का जसे राम तिथे येणार आहेत असं कळल्याबरोबर एकदम आर्थिक प्रगती सुरू झाली तर त्याचं काहीतरी लोक एक नातं जोडत आहेत. कारण का श्रीरामांचा जेव्हा प्रत्यक्ष जन्म झाला तेव्हा अयोध्येमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं सगळ्या शुभंकर गोष्टी घडत होत्या आणि स्वर्गस्थ देवदेवता पुष्पवृष्टी करत होते. इथे साक्षात लक्ष्मी येऊन निवास करायला लागली आणि अयोध्या जी दहा दिशांनी संपन्न झाली. मा.